हाय हॅलो फ्रेंड्स, तर मी ज्योती माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर माझं चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे मी, आम्ही मायालेकी होतं. तर आता वाजलेले आहेत साडेसहा. तर हे बघा शाळेतून आले, हे जर चालले खायचं काम. आणि मी गेलेली जरा बाहेर शिकायला. मी दाखवते तुम्हाला मी ब्लाऊज कोणते कोणते शिवलेले आहेत. दिदे सर ग. आणि त्यातला तुम्हाला नक्की कोणता ब्लाऊज आवडला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. ओ नको लय दिवसाचं
अगं ते एक्सपायर झालंय. नाही, ते एक्सपायर झालंय, माझ्या बर्थडेला एक्सपायर झालंय.
दिदे आणू साईडला. हे बघ, हा आहे कॉटनचा ब्लाऊज, हा मी शिवलाय म्हणजे ज्यावेळी शिकायला जात होते त्या टायमाला. हो का मी शिवलाय म्हणजे मला थोडाफार मी शिवलाय, थोडाफार मला ज्या शिकवतेत ना त्यांनी शिक त्यांनी शिवलाय. फिनिशिंग एकदम खूप छान आले बरं का. बघा माझा मलाच विश्वास बसत नाही की हा ब्लाऊज मी शिवलाय. आणि गळा पण असा आहे, म्हणजे गोल काढलेला आहे. हा मी शिवलाय आणि हा पण मी शिवलाय. हा थोडा टाईट होत होता बरं का, म्हणजे थोडा शिवताना काय
डबा आणलाय का काय?
कटिंग करताना थोडंसं माझी मिस्टेक झालेली, त्यासाठी म्हणजे साऊथ इंडियनचे लोक जास्त आंध्र प्रदेशमध्ये असेच घालतात. त्याची फुगबाही शिवलेली आहे, दिसते का चुनटे इथे दोन दोन चुन्या घेतलेल्या आहेत त्या, हे दोन.
सायकल घेऊया का?
आणि
रोज रोज सायकल
आता माझे ब्लाऊज म्हणजे मी जिच्याकडे शिकते ना त्यांनी शिवलेले दाखवते.
मला नाही मी
त्याची इतकी फिनिशिंग जबरदस्त आहे बरं का, खूप म्हणजे खूप छान शिवतात त्या. हो मी तुम्हाला ही जी साडी दाखवलेलीच होती, मला वाटते थोडीशी साईज ब्लाऊजची मोठी वाटते, आता बघू घातल्यावर कळेल. बघा त्याचा गळा असा शिवलाय,
चॉकलेट माझं खेळायचं.
हे असं पोटली बटन्स वगैरे लावून घेतलेले आहेत आणि हँड्सला सुद्धा पोटली बटन्स करून घेतले बघा हे. आणि थ्रेडला म्हणजे खूप छान शिवतात ब्लाऊज त्या, त्यांच्याकडे शिवत असते.
छान शिवले बघा. थ्रेडला अशी डिझाईन केले. असा आहे याचा नेक. हा तुम्हाला दाखवलेलीच होती साडी मी पिको फॉल करत असताना. हे जी साडी होती म्हणजे जेवढ्या साड्या मी पिको फॉल केलेल्या त्याचे हे ब्लाऊज आहेत. आणि हा आहे जुना आहे, म्हणजे मी एकदाच नेसले. मी पिको फॉल करताना तुम्हाला दाखवलेली ह्याची पण साडी.
ఏమైంది? బ్లౌజ్ బానే ఉందా?
हम्म
బ్లౌజ్ బానే ఉందా?
ఎవరు
నీ మొన్న కుట్టింది బానే ఉందా అంటున్నా.
కుట్టలేదు కుట్టలేదు ఇప్పుడు కుట్టింది అక్క దగ్గర.
ఆహా, నిన్న నిన్న కుట్టావు కదా, అది బానే ఉందా అంటున్నా. నిన్న ఇక్కడ కుట్టావు కదా, షేప్ బానే ఉంది కదా అంటున్నా.
హా బాగానే ఉంది.
ఆ, ఆ,
షేప్ లేదు, కొంచెం తడవడ అయింది.
ఆహా.
కొంచెం ప్రాక్టీస్ చేయాలి.
ఆ, అంటే రౌండ్ షేప్ రాలా కానీ కుదిరింది, పట్టు కుదిరింది.
హా రౌండ్ షేప్ లేదు అంటే ఎక్కువ
ఆ. వేసావా నడుం పట్టి దానికి? ఆ, వేసావా?
వేసింది అక్క వేసింది, చూపించింది నాకు మొత్తం.
ఆహా. ఆహా. ఉమ్.
ती शेजारची आली, तिला सांगत होती शिवलाच का नाही ब्लाऊज, काल घेऊन गेलेले. हो का, ह्याचा नाही का असा आहे कटवर्क पीस, इकडे असा, इकडे पण कटवर्क आहे, याला कटवर्क पीस म्हणते ते. तर यातला तुम्हाला नक्की कोणत्या ब्लाऊजची डिझाईन आवडली मला नक्कीच सांगा कमेंट करून. हो का, असं आहे. आता हे दोन झाले. मी दिवाळीच्या अगोदर शिवायला टाकलेले बघा ब्लाऊज, त्याच्यावर मला त्यांनी आज नाही रात्री दिले ते. ह्याचे डे हा असा आहे ब्ल्यू कलरचा, हँड साधीच आहे. हो का, बॅक साईड असा आहे, हे असा छान शिवलाय. आता नक्की घातल्यावरच कळल नक्की कसा बसते ते. हा एक आहे. हे जे म्हणजे साडी मी दोन तीन वेळा नेसल्या बरं का, पण त्याचा ब्लाऊज मी शिवलाच नव्हता, त्याच्यावर दुसरा एक साधा शिवलेला, का तर ब्लाऊजला डिझाईनच नव्हती, त्यामुळे मी असंच पीस ठेवून दिलता, मग शिवून घेतला. म्हणजे साधाच आहे तीन टक्सवाला. ह्याची बॅक डिझाईन दाखवते तुम्हाला असे.
तर ह्यातलं तुम्हाला कोणत्या ब्लॉगची डिझाईन आवडली नक्कीच कमेंट करा आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि साईडचं बेल बटन आहे ते पण दाबत जा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. आणि मी आता ब्लाऊज वगैरे शिकते, तर नक्कीच मी तुम्हाला कटिंग वगैरे शेअर करेन. इकडचं म्हणजे इकडचे लोक कसे कटिंग करतात, क्रॉस कटिंग, प्रिन्स कटिंग. आणि जर माझे ब्लॉग आवडत असली तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर लाईक पण करा. तर चला बाय.